सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडं बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाजार समिती आहे लासलगाव विंचूर, आवक झालेली 380 क्विंटल, किमान दर मिळतोय 3000, कमाल दर मिळतोय 4525 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 4400 रुपये. बाजार समिती बुलढाणा, आवक झालेली 150 क्विंटल, या ठिकाणी किमान दर आहे 4000, कमाल दर आहे 4350 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 4175 रुपये. बाजार समिती आहे वरोडा खांबाडा, आवक झालेली 7 क्विंटल, या ठिकाणी किमान दर आहे 3500, कमाल दर आहे 4200 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 3900 रुपये. बाजार समिती उदगीर, आवक झालेली 2450 क्विंटल, या ठिकाणी किमान दर आहे 4465, कमाल दर आहे 4538 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 4501 रुपये. बाजार समिती सिल्लोड, आवक झालेली 24 क्विंटल, या ठिकाणी किमान दर आहे 4400, कमाल दर आहे 4400 आणि सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये. तर मित्रांनो, असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.